सगळ्या गावात बाप्पाच्या स्वागताची धामधूम सुरू होते. ढोल-ताशांचा आवाज, रंगीबेरंगी सजावट, गोड पदार्थांचा सुगंध. पण एका छोट्याशा झोपडीत मात्र शांतता होती. आणि त्या झोपडीतल्या लहान मुलीच्या हृदयात जळत होतं एक स्वप्न, माझ्या घरी बाप्पा येणारच. गावातले श्रीमंत लोक मोठ्या मूर्ती नेतायत, मुलं फटाके फोडतायत, गाणी वाजतायत, GanpatiBappaMorya या नावाचा जयघोष होतोय. ती खिडकीतून पाहतेय. स्नेहा आईला म्हणते, आई, सगळ्यांच्या घरी बाप्पा येणार, आपल्या घरी नाही का येणार? आई तिच्या केसांवरून हात फिरवते. काही बोलत नाही. तिच्या नजरेत फक्त अश्रू असतात. त्या रात्री स्नेहा आईजवळ बसते. आई, बाप्पा सोनं चांदी मागत नाहीत. ते फक्त आपलं प्रेम बघतात. मी माझ्या बाप्पाला आणणार, कसंही करून आणणार. आई निशब्द होते, पण तिच्या डोळ्यात आश्चर्य आणि काळजी दोन्ही असते. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नेहा ओढ्याकाठी जाते. लहान हातांनी माती गोळा करते. लोक तिच्याकडे बघून हसतात, अगं काय करणार एवढ्या मातीचं तू? स्नेहा हसत त्यांना उत्तर देते, ही माती नाही, ही माझ्या बाप्पाची मूर्ती आहे. ती माती ओंजळीत घेऊन घरी येते. रस्ता खराब असतो, खडतर वाट असते. तिच्या पायाला काटा लागतो, तिच्या पायातनं रक्त निघतं. तरीही ती थांबत नाही, नाही ते ओंजळीत घेतलेलं माती सोडते. ती जिद्दीने चालत राहते, कारण तिच्या मनात एकच असतं, माझ्या घरी बाप्पा येणारच. घरी आल्यावर ती मातीने मूर्ती घडवायला लागते. छोट्या हातांनी थोडं वाकडं तिकडं होतं, पण तिच्या डोळ्यात बाप्पाचं रूप दिसतं. पहिला प्रयत्न करते तेव्हा मूर्ती कोसळते. ती रडते, पण पुन्हा उभी करते. दुसरा प्रयत्न, मुकुट वाकडा होतो, पण ती हात जोडून म्हणते, बाप्पा, थोडं वाकडं असेल तरी तुम्ही माझं मान्य करा. आई दाराशी उभी राहून पाहते. डोळ्यात पाणी असतं तिच्या. वडील घरी येतात, थकलेले, पण मुलीचा उत्साह पाहून थांबून जातात. शेवटी मूर्ती तयार होते. साधी, लहान, पण जिवंत सदृश्य. ती झोपडीच्या एका कोपऱ्यात कापडं टाकते, झाडांवरची फुलं तोडते, पाने घेते, दगडावर ठेवलेला छोटासा दिवा लावते. आई थोडे तांदूळ आणते, वडील एक नारळ आणून ठेवतात. झोपडीतील वातावरणच बदलतं. स्नेहा डोळे मिटून गोड आवाजात बाप्पाची आरती करते. आई वडीलही हात जोडतात. त्या क्षणी झोपडीत एक अनोखा प्रकाश भरतो. बाहेर गावात मोठ्या मांडवात आरती सुरू आहे. डीजे, सजावट, गडबड. पण त्या साध्या मंडपातली, झोपडीतली शांत आरती दाखवते, बाप्पाच्या डोळ्यातून पाणी झरतं असल्यासारखं.
स्नेहा हात जाडून हात जोडून म्हणते, बाप्पा, माझ्याकडे सोनं नाही, चांदी नाही, पण माझं मन आहे, माझं प्रेम आहे. तुम्ही आलात ना माझ्या घरी, आता मला काहीच नको. आई वडील मु स्नेहाला मिठी मारतात. तिघेही भावनाने भरून जातात. खरं तर बाप्पाने बाप्पा पैशाने येत नाहीत, श्रद्धेने येतात. सोन्याच्या मांडवात नाही तर लहान मुलीच्या निर्मळ मनात ते विराजमान होतात. तुमच्या घरातही घरातही बाप्पा फुलांनी नव्हे तर प्रेमाने आणा. जर ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर हाच संदेश पुढे पोचवा. GanpatiBappaMorya. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.